जगामध्ये काही गृहिणींना, बऱ्याच लोकांना अशा चिंता सतावत असतात, ते घाबरत असतात. तर त्यांच्यासाठी मी आज काही छान गोष्टी सांगणार आहे. तर तुम्ही हा live कंटिन्यू पहा. वाईट लोक बोलल्याने सुधारले असते तर भगवान श्रीकृष्णांनी महाभारत हे होऊच दिले नसते. त्यामुळे तुम्ही नेहमी आनंदात राहायचे आहे. तुमच्या आयुष्यावर कधी नाराज होऊ नका, कारण जसं आयुष्य तुम्ही जगता तसं कोणाचं तरी जगण्याचं स्वप्न असतं. तुमचा पूर्ण वेळ तुम्हाला चांगलं बनवण्यामध्ये घालवा, कारण आजकाल नाती ही माणसाने नाही तर पैशाने बनतात. उशिरा का होईना पण देव सगळ्यांचं ऐकतो. फक्त तुम्ही देवावर भरोसा ठेवा आणि चांगले कर्म करत राहा. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, ज्याप्रमाणे हवा कधीही एका दिशेने वाहत नाही, वेळोवेळी बदलत राहते, त्याचप्रमाणे माणसाचे नशीबसुद्धा वेळोवेळी बदलत राहते. त्यामुळे वेळ खराब असेल तर चिंता करू नका, चांगली वेळ येण्याची वाट पहा. देव त्यांचे पण ऐकतो जे कधी बोलून दाखवत दाखवत नाहीत. ईश्वराच्या प्रत्येक निर्णयावर खुश राहिलं पाहिजे, कारण देव आपल्याला ते देत नाही जे आपल्याला पाहिजे, तर देव आपल्याला ते देतो जे आपल्यासाठी चांगले आहे. दुसऱ्याचं चांगलं करणाऱ्या व्यक्तींना नेहमीच अडचणींचा सामना करावा लागतो, कारण फळं देणाऱ्या झाडालाच दगडांचा मार हा खावाच लागतो. त्यामुळे तुम्ही.